पट्टीकडे बघून वगैरे आमचे नाही का पूर्वज, आता तुम्हाला माहिती गावातले आमचे सगळे. तर आज मला असं वाटतंय की गंठनला मी माझा काका म्हणून दत्तकच घेतो, म्हणजे काय होईल?
अरे नाही नाही, तू काका घेऊ नको त्याला दत्तक, तू गावाकडे नेऊ नको त्याला. माझा लहाना भाऊ म्हणून मी दत्तक घेतलाय सरपंच.
नाही.
ते उद्याच दत्तक पत्र करून टाका तुम्ही.
हो, माझा काका म्हणून भारी.
आला
गंठन आला,
काका.
या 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 गंठन बस बाबा, ये बस.
गंठन आला, गंठन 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 वा.
या.
अरे
लहाना भाऊ माझा, लहाना भाऊ.
काका गंठन काका.
नाही काका नाही, लहाना भाऊ येतो माझा. हो. सरपंच बघा ते दत्तक पत्र कसं करायचं ते.
हा
तू चल बाळा, आपल्या तिकडे फार्म हाऊसवर राहायचं, तुला मी दत्तक घेतो.
असं का?
बर, मग लग्न लावून देताल ना?
मी लावून देणार लग्न. मस्तपैकी हवा पालट करायची आपल्या तिकडे. चल गावाला, असल्या भारी भारी पोरी आहेत ना, तुला पाहिजे ती पसंत करून तू लग्न लावून देतो. इथं काय आहे?
यांच्या उस्तर आपण लगेच एसटीत बसू, आजच आन- आळंदीला जाऊ आणि लगेच येताना आपण घेऊन येऊ नववधूला. हा?
आम्हाला इंडियातली पोरगीच करायची. आम्ही अमेरिकेला जाणार, रशियाला जाणार, आम्ही तिकडं त्याचं लग्न लावून देणार मस्तपैकी.
अरे बाप बापरे, अरे बाप.
हा इथं नाही एकदम.
चालेल.
आता आमचा लहाना भाऊ आहे, त्याला आम्ही तिकडं करणार लग्न त्याचं.
गंठन, अरे मातीतलं ते मातीतलं, आमचं बजेट नाही एवढं आता चेअरमन सारखं, पण तुला इकडचंच घे, तिकडे जायला वेळ लागतो, विमान उडायला वेळ लागत.
ए तुम्ही शांत बसा. गंठन कुमार चल माझ्या संग एक दोन मिनिट, चल चल चल.
अरे हो राव चेअरमन, तुम्ही राव माझा
चांगला डाव हे केला तुम्ही.
बघा बघा बघा, ते सरपंच कशी सिटिंग लावितोय. खात्री आहे मला कंप्लीट, सरपंच त्या गंठ्याला दत्तक घेत असतो.
हम्म.